केज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार पृथ्वीराज साठे यांच्याकडून अंबाजोगाई शहरामध्ये रोजा इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले व अंबाजोगाई शहरातील पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
आज अंबाजोगाई शहरामध्ये रोजा इफ्तारचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. त्यानिमित्तानं सर्व मुस्लिम हिंदू बांधव मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार मानतो. तसेच येणाऱ्या एकतीस तारखेला रमजान ईद आहे, त्या ईद निमित्त पण सर्व मुस्लिम बांधवांना, हिंदू बांधवांना पण मनापासून ईदच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ते या ठिकाणी अतिशय पवित्र दिवसा दिवशी या रोजा इफ्तार पार्टीचा या ठिकाणी आमदार माजी आमदार रोमन साठे साहेबांनी आणि सर्व राष्ट्रवादी शरद पवार सर्व नेते मंडळींनी हे आयोजित केलेलं होतं. या आयोजनामध्ये मुद्दाम जे देशाला जी गरज आहे, आज देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम कुठलाही जातीवाद न करता सर्व धर्म समभाव या पद्धतीनं सर्वांनी वागलं पाहिजे आणि पुन्हा एकदा देशामध्ये जे आज चाललेला गोंधळ आहे हे थांबवला पाहिजे आणि पुन्हा एकदा सर्व धर्म समभावाचा नारा देऊन या ठिकाणी आमचे मुस्लिम बंधू असतील, हिंदू बांधव असतील, इतर सर्व बांधव असतील, या सर्वांनी अतिशय उत्साहानं आणि आनंदानं सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी रोजा इफ्तार पार्टी साजरी केल्याबद्दल सर्वांचं मी अभिनंदन करतो. मुस्लिम बंधूचं खास करून या ठिकाणी अभिनंदन करतो आणि येणाऱ्या ईद निमित्त एकतीस तारखेला या ठिकाणी म्हणजे ईद निमित्त सर्व मुस्लिम बांधवांना आमच्या हिंदू बांधवाच्या वतीनं हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.